लासलगाव रेल्वे स्थानक शेजारील वस्तीवर राहणाऱ्या अल्पवयीन युवतीच्या भावानं अल्पवयीन युवकावर मित्रांच्या साथीनं तलवारीनं वार केल्यानं अल्पवयीन युवक अत्यंत गंभीर अवस्थेत बेशुद्ध पडल्यानं ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असतानाच दरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची प्रेम प्रकरणामधून ही घटना घडली असून अशी चर्चा लासलगाव परिसरामध्ये असल्यानं बुधवारी 17 सप्टेंबरला दुपारी युवतीच्या भावानं त्याचबरोबर मित्रांनी लासलगावला संजय नगर यामध्ये राहणाऱ्या युवकाला मारहाण करत घराच्या गच्चीवर नेत तलवारीनं डोक्यावर वार केल्यानं रेल्वे स्थानक शेजारील परिसरात गर्दी झाली. परिसरातील नागरिकांनी पोलिसांना कळवताच सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन 3 आरोपींना ताब्यात घेतले. बाकी आरोपी फरार झाल्यानं त्यांचा शोध सुरू आहे. संपूर्ण घटना ही लासलगाव रेल्वे स्थानकाजवळ घडल्यानं लासलगाव रेल्वे पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून माजी सरपंच जयदत्त होळकर यांना घटनेची माहिती मिळताच लासलगाव पोलीस स्टेशन इथे DYSP Patil, सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांनी मयत युवकाच्या घरच्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.